मारो, ये तो रॉन्ग साइड से नहीं जा रहा, जबरदस्ती का फाइन मारने का काम कर रहे हैं लोग। कुछ काम नहीं है उधर, पूरा ट्रैफिक लगा, ट्रैफिक के लोग देख नहीं रहे।
1 नोव्हेंबर 2025 पासून तुम्ही ट्रॅफिकचे नियम तोडल्यानंतर लागणाऱ्या दंडाच्या रकमेची नवीन लिस्ट RTOने जाहीर केलेली आहे. यामध्ये तुम्ही जर हेल्मेट घातलेलं नसेल तर तुम्हाला 1000 रुपये दंड लागेल आणि 3 महिने तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स सस्पेंड होईल. त्याचबरोबर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नसेल तर 5000 रुपये दंड लागेल. तुमच्याकडे पोल्युशन सर्टिफिकेट नसेल तर 10,000 रुपये दंड लागेल. तुमच्या कारचा किंवा बाईकचा इन्शुरन्स नसेल तर 1000 रुपये दंड लागेल आणि सीट बेल्ट न घालता तुम्ही प्रवास केला तर 2000 रुपये दंड लागेल. त्याचबरोबर तुम्ही ट्रिपल सीट सापडला तर 1000 रुपये दंड लागेल आणि तुम्ही जर सिग्नल तोडला तर तुम्हाला 5000 रुपये दंड लागेल आणि गाडी किंवा कार चालवताना तुम्ही फोनवर बोलताना सापडला तर 5000 रुपये दंड लागेल. ड्रिंक अँड ड्राईव्ह केसमध्ये तुम्ही सापडला तर तब्बल 10,000चा दंड तुम्हाला लागेल, 6 महिन्याची जेल होईल आणि तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा सस्पेंड होईल. मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या ड्राईव्ह करणाऱ्या प्रत्येक मित्राला शेअर करा व असेच महत्त्वाचे व्हिडिओ इथून पुढेही पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.